Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Erandoli ग्रामपंचायतीत एकाच वेळी चौदा सदस्यांचे राजीनामे मंजूर, उपसरपंचांनी घेतली माघार. मिरज तालुक्यातील एरंडोली ग्रामपंचायतीमध्ये सत्तेतील संघर्षाने चिघळलेलं वातावरण अखेर निर्णायक टप्प्यावर पोहोचलं आहे. सरपंचांच्या मनमानी कारभाराविरोधात आणि ग्रामपंचायतीच्या शेजारी कर्मचाऱ्यांनी अनधिकृतपणे उभारलेल्या दुकानामुळे संतप्त झालेल्या पंधरा सदस्यांनी काही दिवसापूर्वी एकत्रितपणे राजीनामे दिले होते. या राजीनाम्याची स्वीकारोक्ती न मिळाल्याने त्यांनी स्पीड पोस्टद्वारे पुन्हा एकदा आपली राजीनामा पत्रे पाठवली होती. या घडामोडीनंतर एकोणतीस जुलै रोजी विशेष सभेचं आयोजन करून या राजीनाम्यावर चर्चा होणार होती. मात्र सदस्य गैरहजर राहिल्याने सभा तहकूब करण्यात आली. यामुळे राजीनामा हे केवळ एक राजकीय स्टंट तर नव्हे ना, अशी कुजबूज गावकऱ्यांमध्ये सुरू झाली होती. या पार्श्वभूमीवर तहकूब करण्यात आलेली विशेष सभा आज तीस जुलै रोजी सकाळी दहा वाजता घेण्यात आली. या सभेत नाट्यमय घडामोडी घडल्या. उपसरपंच सुप्रिया सचिन तवटे यांनी आपला राजीनामा माघारी घेतला, तर उर्वरित चौदा सदस्यांनी आपले राजीनामे कायम ठेवत सरपंच वासंती धेंडे यांच्याकडे सादर केले. सरपंचांनी हे सर्व राजीनामे स्वीकारल्याने एरंडोली ग्रामपंचायतीत एकाच वेळी चौदा सदस्य रिक्त झाले आहेत. एकूण सतरा सदस्य संख्या असलेली एरंडोली ग्रामपंचायत एक सरपंच व अन्य दोन सदस्य तितकेच सध्या कार्यरत राहणार आहेत. डिसेंबर महिन्यात या ग्रामपंचायतीची मुदत संपत असून पुढील राजकारण अतिशय रोमांचक ठरणार आहे. या राजीनाम्यामुळे गावात मोठी खळबळ उडाली असून आता ग्रामपंचायतीच्या पुढील राजकीय वाटचालीकडे संपूर्ण परिसराचं लक्ष लागून राहिलं आहे. यावर आता चर्चा रंगत आहे.
एरंडोली ग्रामपंचायतमधील पंधरा सदस्य सदस्यांनी एकत्रितपणे राजीनामा दिला होता. एकोणतीस जुलै रोजी अ, विशेष मिटिंगचे आयोजन अ, करण्यात आले होते. मात्र अ, तीनच सदस्य उपस्थित होते. सुप्रिया सचिन तवटे उपसरपंच, बबन मोरे आणि बाकीचे सदस्य अ, वे- अ, आले नसल्यामुळे कोरम अभावी ही सभा तहकूब करण्यात आली. अ, अ, तहकूब स- सभा ही तहकूब तहकूब सभा ही आज तीस जुलै रोजी घेण्यात आली. त्यातील चौदा सदस्यांचा राजीनामा मंजूर करण्यात आला व सुप्रिया सचिन तवटे यांनी आपला राजीनामा माघार घेतला. पुढील कारवाईसाठी हे राजीनामे वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवण्यात येणार येणार आहेत. गावचे अटीतटीचे राजकारण बाजूला ठेवून मी गावच्या विकासासाठी कोणताही पक्षपात न करता कायम तत्पर राहीन.